नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. प्रतिमा आत्या पूर्ण आजीला म्हणतात, पूर्णाई मी तुझ्याशी फोनवर बोलत जाईल ना, आपले तर फोनवर गप्पा होईलच ना, आणि माझ्याकडे तर फोन पण आहे आता. पण पूर्णाई तन्वी कुठं आहे गं? मग आता पूर्णाजी म्हणतात, अगं ती कल्पनाच्या खोलीत असेल. मग आता ती अस्मिताला आवाज देते पूर्णाजी, ए अस्मिता, ए अस्मिता, खाली ये जरा. मग अस्मिता आणि ही प्रिया दोघेही जण खाली येतात. आणि आता ही अस्मिता पूर्णाजीला म्हणते, काय झालं गं पूर्णाई? तर आता पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमा निघायचं बोलतेय. तेव्हा ही प्रिया म्हणते, चालेल चालेल निघतो आम्ही. तर आता सायली म्हणते की मी यांना बोलवू का? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात की नको नको, सांग फक्त त्याला हा की मी निघाले म्हणून. आता मंडळी मधुभाऊ जरा प्रतिमा आत्याला म्हणतात, तुम्ही जेव्हा इकडे म्हणजे पुढच्या वेळी इकडे तुम्ही याल तेव्हा मला माहीत नाही की मी इकडे असेल की नाही, पण आपण भेटतच राहूया. आता प्रतिमा आत्या जरा बघून स्माईल करतात. आता मंडळी ही प्रिया जरा मुद्दामून म्हणते की माझा आजचा दिवस खूप जास्त छान गेला आहे, चला या आपण जाऊया. आणि आता इथेच बघा मंडळी, अर्जुन खूप जास्त दुःखात आहे, तो खूप जास्त रडत आहे आणि तो चैतन्याला म्हणतोय, मिसेस सायलीला माझी काहीच किंमत नाही आहे चैतन्य, त्यांनी ती डायरेक्ट चिठ्ठीच फाडून टाकली रे चैतन्य. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन काहीतरी गडबड आहे नक्की बघ. आता हा अर्जुन म्हणतो, अरे कसली गडबड, मी एवढी ती चिठ्ठीमध्ये I love you लिहिलेलं तरी पण त्यांनी ती चिठ्ठी फाडली. आता मंडळी चैतन्य पटकन पळत पळत कुठेतरी गेलेला आहे. आणि आता बघा मंडळी, ही प्रिया मुद्दामून रविराजांना म्हणते की बाबा तुम्ही आलात, अहो आज मी तुम्हाला खूप मिस केलं. तर आता हे रविराज म्हणतात, असं 2-3 तासात कोण मिस करतं गं. आणि आता ते प्रिया म्हणते, मी आलेच बाबा, आणि ती जाते तिच्या खोलीत. तर आता हे रविराज प्रतिमा आत्याला विचारतात की काय गं तुम्ही दोघं कुठेतरी बाहेर गेलेले होते का? तर आता हे प्रतिमा आत्या म्हणतात पूर्णाईकडे. आता हे प्रतिमा आत्या म्हणतात की तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिने काहीच नाही केलं आज तिथे, आणि ती स्वतःला सुधरवायचा प्रयत्न करते, हळूहळू सुधरतीये. आणि आता मंडळी असं बोलून प्रतिमा आत्या जातात. आणि आता इथेच बघा चैतन्य हळूच खाली येतो आणि फक्त त्या अर्जुनसाठी हा तो त्या कचरा डब्यात हात टाकतो आणि सायलीने फाडलेली ती चिठ्ठी सगळे ते तुकडे उचलतो आणि परत तो खोलीत येतो. आता मंडळी तो अर्जुनला काही न बोलता लगेच ते तुकडे परत जॉईंट करत असतो. आणि आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, चैतन्य तू कुठे गेलेला होतास रे? अच्छा तू मिसेस सायलीला काय समजवायला गेला होतास? आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, अरे तू ते सगळं सोड, हे बघ हे काय. आणि आता अर्जुन म्हणतो काय आहे? तर आता चैतन्य म्हणतो, अरे सायलीनी फाडलेले ते सगळे तुकडे आहेत. तर आता अर्जुन अजून खूप जास्त चिडतो.
पण आता मंडळी तो अर्जुन त्याच्याजवळ येऊन बसतो आणि चैतन्य तेव्हाच म्हणतो की अरे तुझ्या प्रेमाचं रवा, साखर, शेंगदाणे आणि तांदूळ कुठून झालं? मंडळी आता अर्जुन पण वाचायला लागतो. तो म्हणतो हे काय 2 किलो रवा, हे 2 किलो तांदूळ, बटाटे, गूळ, हे सगळं काय? आता हा अर्जुन म्हणतो अरे म्हणजे मिसेस सायलीने कुठली चिठ्ठी उचललेली असेल, कुठली चिठ्ठी असेल ती? आणि आता इथेच बघा मंडळी, सायली खूप जास्त दुःखात असते आणि ती म्हणते यांनी तर या बिस्किटांचा रंग पण नाही बघितला आणि आकारसुद्धा नाही बघितला. आणि आता मंडळी तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य खाली आलेले असतात. आणि आता मंडळी हे दोघे जण आल्या आल्या म्हणजे लगेच ते चिठ्ठी शोधायला लागतात सगळीकडे, टेबलच्या खाली, खुर्चीच्या खाली, किचनमध्ये, सगळीकडे ते चिठ्ठी शोधत असतात. आणि सायली म्हणते अहो तुम्ही काय शोधताय काय? आणि आता मंडळी ही सायली सारखी सारखी म्हणत असते की अहो तुम्ही काय शोधताय, मी तुमची काय हेल्प करू का, काय झालं तुम्हाला, काय पाहिजे का तुम्हाला? आणि अर्जुन नुसतं बोलत असतो की काय नाही काय नाही. आणि आता सायली परत म्हणते की असं काय तुमचं हरवलं आहे? मग आता हा अर्जुन म्हणतो की काय नाही, ते फक्त चिठ्ठी. मग आता चैतन्य लगेच त्याकडे रागाने पाहतो आणि आता हा चैतन्य सायलीसमोर बोलतो चिठ्ठी, आणि सायली पण म्हणते काय चिठ्ठी? आणि आता हा चैतन्य म्हणतो अरे कसली चिठ्ठी रे अर्जुन, काही पण कशाला बोलतो? तर आता हा अर्जुन पण म्हणतो नाही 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 चिठ्ठी नाही, तोंडातून निघालं माझ्या. आणि आता मंडळी हा अर्जुन सायलीला म्हणतो तो फक्त एक कागद होता. तर आता सायली म्हणते सफेद कागद होता काय तो? तर आता मंडळी हा अर्जुन म्हणतो आणि तुम्ही त्याला एवढं का शोधताय, तुम्ही काय महत्त्वाचं लिहिलेलं होतं काय त्याच्यात? तर आता अर्जुन आणि चैतन्य दोघे पण जण हे गडबडलेले असतात आणि ते दोघे जण एकमेकांकडे नुसतं बघत असतात. तर आता ही सायली म्हणते मला एक कागद भेटलेला होता सफेद कलरचा, त्या कागदमध्ये जुनी वाण सामानाची यादी होती, मग मी तो कागद फाडला आणि फेकून दिला. आणि आता मंडळी चैतन्याला आणि अर्जुनला कन्फर्म झालेलं असतं हा की काहीतरी गडबड आहे. आणि आता इथेच बघा मंडळी, रात्रीची वेळ झालेली आहे आणि सायली काहीतरी तांबा ग्लास वगैरे घासत आहे. आणि आता ती मनातल्या मनात विचार करते, मी बदामाची आकारची बिस्किट वगैरे बनवली पण तरी पण यांच्या काही लक्षातच नाही आलं. आता इथेच बघा मंडळी, ही प्रिया खूप जास्त कॉन्फिडन्सली म्हणजे गाणं वगैरे गाते, मस्त झोपली आहे. आणि आता तेवढ्यात हा नागराज येतो आणि म्हणतो की ए चुप चुप चुप, एवढं काय जोरजोरात गाणं गातेस ग, पूर्ण माझे कान गेले. आता मंडळी ही प्रिया उठते आणि म्हणते की अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी बदली करून टाकलेली आहे. हा तर आता नागराज म्हणतो ए ए ए ए तुझं हे असे नाही, असे नाटकं आहेत ना, याच्यात मला बिलकुल इंटरेस्ट नाही हा का. अगं माझ्या मनात काय चालू आहे आणि तुझ्या मनात काय चालू आहे तुला कळतंय का? अगं या प्रतिमा वहिनीला हे अगं लगेच कसं गायब करता येईल ना त्याचा विचार करतोय मी. आणि आता हे प्रिया, एक काम कर, आता तू ते झोपीच्या गोळ्या लवकरात लवकर जमा करून टाक. आणि आता इथेच बघा मंडळी, प्रतिमा आणि रविराज गाडीतून जात आहे त्यांचं काम वगैरे करून, पण अजून त्यांना एक काम अजून करायचं आहे. ते रविराज म्हणतात, मला फक्त हे पेपर्स माझ्या स्टुडंटला देऊन यायचे आहेत, हां तू पण येतेस का माझ्यासोबत? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, नाही नाही, माझं काय काम आहे तिकडे, मी एक काम करू का, मी पाय मोकळे करू का? तर आता रविराज म्हणतात की कर ना, अगं याच्यात मला काय विचारायचं. हा तर आता प्रतिमा आत्या बाहेर येतात आणि रविराज जातात. आणि आता मंडळी ते जरासं राऊंड वगैरे मारत असतात. आणि आता मंडळी ते जरासं येरझारा मारतच असतात, तेवढ्यात आता त्यांना ती आग दिसते. आणि आता मंडळी ते खूप जास्त घाबरलेले असतात आधीच. आणि आता मंडळी ते आगीकडे बघतच असतात आणि तेवढेच आता आगीच्या बाजूलाच तो महिपत त्याची गाडी उभी करतो. आणि तर आता या महिपतला बघून तर प्रतिमा आत्या खूपच जास्त घाबरलेले असतात. त्यांना त्यांचं जे जे काय घडलेलं मागच्या वेळेस ते त्यांना हळूहळू आठवत असतं. आणि मंडळी त्यांना श्वास वगैरे घ्यायला प्रॉब्लेम होत असते. त्यांना सगळं आठवतं की त्या महिपतनी म्हणजे प्रतिमा आत्याला कसं मारलेलं ते. आणि आता मंडळी ते अचानकच खाली पडतात आणि त्यांना बोलता पण येत नसतं. तर आता सगळे माणसं तिकडे जमा होतात आणि तेवढ्यात आता रविराज पण आलेले असतात. आणि आता रविराज प्रतिमाला म्हणतात, अगं प्रतिमा तुला काय होतंय सांग ना मला. मंडळी प्रतिमा आत्या महिपतकडे असं हात दाखवतात, हा पण त्यांना बोलता येत नाही, त्यामुळे कोणालाच काहीच कळत नाही. आणि आता मंडळी रविराज मागे वळून बघणार, तेवढ्यात आता भाग संपलेला आहे. मंडळी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.